खड्ड्यात दुचाकी आदळली, दोन तरुण गंभीर जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील बर्डीपाडा टोल नाक्याजवळ रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत भरधाव वेगाने येणारी दुचाकी रस्त्यात खड्ड्यात आदळल्याने दोन तरुण गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली. संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास दोन तरुण स्वप्नील भगवान देवरे, राहणार उमराणे, जिल्हा नाशिक, उमेश आनंदा गुंजाळ, राहणार लोहणेर, जिल्हा नाशिक हे आपली दुचाकी क्रमांक MH 41 AT 3023 वर दहिवेलकडून नवापूरकडे भरधाव वेगाने जात असताना महामार्गावरील बर्डीपाडा टोल नाक्याजवळ मुसळधार पावसाने पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांकडे दुर्लक्ष केल्याने मोठ्या खड्ड्यात दुचाकी आदळल्याने दोन तरुण रस्त्याच्या कडेला पडून गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. दोघेही तरुण जखमी होऊन बेहोश अवस्थेत पडल्याची माहिती गावकऱ्यांनी दिल्याने त्यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र दोघांची प्रकृती चिंताजनक होती. गेल्या 2 महिन्यापासून धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी मोठे खड्डे पडून रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली आहे. वाहन चालक जीव मुठीत घेऊन वाहने चालवतात, तरी पण महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी लक्ष देत नाही, हे नवलच. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.